नदीकाठच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करा, महानगरपालिका प्रशासनाला सूचना. आयकॉन कृष्णराज महाडिक. कोल्हापूर येथील गेल्या काही दिवसापासून पावसाने जोर लावला असून पुराच्या पाण्यात झपाट्याने वाढ होत असून धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू आहे. अशा नदीकाठच्या ठिकाणी असलेल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात, अशा सूचना आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाला देऊन महापालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत शुक्रवार पेठ परिसराची पाहणी केली. पंचगंगा नदीची वाटचाल इशारा पातळीकडे चालू असून नदीकाठच्या नागरिकांना जिल्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पुराच्या पाण्याचा फटका बसत असलेल्या परिसरात फेरफटका मारून त्यांच्या मदतीसाठी पाहणी केली. या परिसरातील गायकवाड वाडा, जगद्गुरू शंकराचार्य मठ आणि गवत मंडई येथे अगोदर पुराचे पाणी येत असल्यामुळे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अग्निशामक दलाचे मनीष रणभिसे यांच्यासह कर्मचारी आणि आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी या परिसरात असलेल्या कुटुंबियांची भेट घेऊन चौकशी केली. पुराच्या पाण्याने रोगराई पसरण्याची शक्यता असल्याने या भागात औषध फवारणी करून धुराची फवारणी करण्याच्या सूचना दिल्या. तसेच येथील नागरिकांच्या स्थलांतरित ठिकाणची पाहणी करण्यात आली. यावेळी आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी नागरिकांच्या मदतीसाठी मित्रपरिवारासह सदैव तयार असल्याची माहिती दिली. स्थलांतरित झालेल्या नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा होतो की नाही ही जबाबदारी आपल्या मित्रपरिवारावर सोपवण्यात आल्याचे सांगितले. यावेळी जयदीप घरपणकर, राज माने, पृथ्वीराज मोरे, कृणाल भनसे, विशाल शिरोळे, सुमित चौगले, हरीश पाटील आणि सिद्धार्थ शिरोळे उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.